विद्यार्थी मित्रांनो, 11वीची पहिली फेरी आत्ता संपलेली आहे, त्यातून ॲडमिशन देखील झालेले आहेत. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितलं होतं 11वीचे प्रवेश फॉर्म ह्यावेळेस लेट होणार आहेत, कारण नवीन वेबसाईट आल्यामुळे त्यात लहान सहान टेक्निकल गोष्टी असतात आणि ते खरं ठरलेलं आहे. आपण आधी देखील सांगितलं होतं, पहिली फेरीच स्टार्टिंगलाच लेट झाल्यामुळे पुढे त्याचं किती लेट होईल नक्की नव्हतं. पहिली फेरी झाल्यानंतर त्याची यादी लागणार, यादीमध्ये तब्बल 10 दिवसाचा गॅप पडला होता. 10 दिवसानंतर यादी लागली, काही हरकत नाही. त्याच्यानंतर ॲडमिशन देखील भरपूर झालेत. दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची हे लक्षात घ्या. जर तुम्ही पहिल्या फेरीमध्ये जे काही चॉईस केलेत कॉलेज लागला नसेल नंबर, तर दुसऱ्या फेरीमध्ये तुम्हाला रिअसाईन करणं गरजेचं आहे. कॉलेज आधी कॉलेज चॉईस केले होते, आता आहे तसे ठेवा असं जर म्हटलं तर चालणार नाही आहे. तुम्हाला नव्याने लॉग इन करणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आधीपर्यंत म्हणजेच पहिल्या फेरीच्या वेळेस ज्या ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल चुकून, किंवा ते दुसरीकडे ITIला ट्राय करत असतील, तिकडे नंबर नसेल लागला आणि आता त्यांना 11वीला ॲडमिशन घ्यायचं असेल, ज्यांनी आधी रजिस्ट्रेशन केलं नाही आहे कधीच, त्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांनी लॉग इन करणं गरजेचं आहे. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं तर आपल्या ह्यावरील थंबनेलच्या व्हिडिओला तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये पूर्ण रजिस्ट्रेशनची प्रोसेस A to Z सांगितली आहे प्रॉपरली, ती मी रिपीट करणार नाही. आता आपण डायरेक्टली सेकंड फेरीच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही लॉग इन करणं गरजेचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्याच्यामध्ये लेफ्ट साईडला तुम्हाला पार्ट 1 हा आधी जर तुम्ही लॉग इन केला असेल तर पार्ट 1 आहे तसा राहू द्या, त्याला चेंजेस करू नका. तुम्हाला डायरेक्टली पार्ट 2कडे जायचं आहे. आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन नसेल केलं तर रजिस्ट्रेशनची पूर्ण प्रोसेस कंप्लीट करून घ्या. सेकंड फेरीसाठी पार्ट 2मध्ये तुम्हाला कॉलेज परत एकदा असाइन करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आधी बोललो तसं तुमचे कॉलेजेस घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं मीडियम मराठी, इंग्लिश आणि दुसरं कुठलं असेल तर मीडियम घेऊ शकता. आणि तुमचे स्ट्रीम आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे परत चॉईस करावं लागेल. त्यानुसार पुढील टॅबला तुम्हाला कॉलेज देखील त्या पद्धतीनेच घ्यावे लागतील. पहिली फेरी संपल्यानंतर कुठल्या कॉलेजमध्ये किती जागा राहिल्यात याची मुदत 8 तारखेला कॉलेजला दिली होती. त्यांनी 8 तारखेला पोर्टलला जाहीर करणं गरजेचं होतं त्यांच्याकडे किती जागा शिल्लक आहेत. त्यानुसार 10 तारखेपर्यंत त्या जागा पोर्टलवर आपल्याला दिसतील. ज्या ज्या कॉलेजमध्ये जागा असतील तेच कॉलेज फक्त तुम्हाला लिस्टमध्ये दिसतील. ज्या कॉलेज 100% पूर्ण झाले असेल ॲडमिशन ते कॉलेज लिस्टमधून गायब होतील. कॉलेजमध्ये देखील तुम्हाला खात्री करायची आहे पहिल्या फेरीला मेरिट कुठपर्यंत आलं होतं त्या कॉलेजचं. जर तुम्ही त्याच्या आसपास असेल तर ते कॉलेज चॉईस करू शकता, नसेल तर ज्या कॉलेजमध्ये तुमचा मार्कनुसार नंबर लागण्याचा चान्स आहे ते कॉलेज तुम्हाला आवडत असेल तर ते घेऊन टाका. इथे एक पॉईंट लक्षात घ्या, तुम्ही फर्स्ट प्रायोरिटीवर जे कॉलेज घेतलं होतं पहिलं प्राधान्य, ते जर तुम्ही नसेल घेतलं तर काय होऊ शकतं, तुम्ही स्क्रीनवर मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवणार आहे.
ह्या जो IDने लॉग इन केलेला आहे, या IDमध्ये तुम्ही बघू शकताय त्यांना सेकंड फेरीसाठी कुठले कॉलेज सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आता दाखवत नाही, कारण त्यांनी प्रथम प्राधान्यामध्ये जे कॉलेज घेतलं होतं ते कॉलेज त्यांनी ॲडमिशन न घेता ते कॅन्सल केलेलं आहे. आपण आधी देखील बोललो होतो, तुम्ही जर प्रथम प्राधान्य घेतलं एखादं कॉलेज आणि ते तुम्हाला नको वाटल्यानंतर तर तुम्ही कॅन्सल जर केलं तर तुम्ही चारी फेरीमधून बाद होणार आहात, डायरेक्ट तुम्ही शेवटच्या फेरीला जाणार आहात. सेम या विद्यार्थ्यासोबत तेच झालेलं आहे. त्यांनी प्रथम प्राधान्य जे कॉलेज घेतलं होतं ते त्यांनी रिजेक्ट केलं, त्यामुळे आता त्यांना तिन्ही फेऱ्यामध्ये भाग घेता येत नाही. त्यामुळे तुम्ही अशी चूक नसेल केली तर चांगली गोष्ट आहे. आता देखील सेकंड फेरीमध्ये तुम्ही प्रथम प्राधान्य तेच कॉलेज द्या जिथे तुम्हाला नक्कीच ॲडमिशन घ्यायचं आहे, म्हणजेच त्या कॉलेजमध्ये नंबर लागला तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. पुढील जे वेळापत्रक दिले आहे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. प्रवेशासाठी 10 जुलै सकाळी 10 वाजता ओपन होणार साईट ते 13 जुलै संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, म्हणजे 3 दिवसाचा कालावधी आहे तुमच्याकडे. पण जसं आपण आधी बोललो याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात टेक्निकल गोष्टीमुळे. त्यांना आता देखील लहान सहान गोष्टी त्रुटी आल्या, ही तारीख देखील मागं पुढे होऊ शकते. आधी नक्कीच नाही होणार, पुढे सरकू शकते. त्याच्यानंतर दुसरी फेरी जी आहे अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करणं. जसं पहिल्या फेरी जेव्हा आपण बघितलं होतं, यादी सर्वांची जाहीर केली होती, कुठल्या कॉलेजला किती मेरिटपर्यंत आलेलं आहे किंवा तुमचा नंबर मेरिटमध्ये कितवा आहे, ही यादी 17 जुलैला जाहीर होईल. त्यानंतर 17 जुलै जाहीर झाल्यानंतर 18 तारखेपासून तुम्हाला ते ॲडमिशन फायनल करायचं आहे. ज्या ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला नंबर लागला आहे 18 ते 21 जुलै ही एवढी तारीख दिलेली आहे आणि 23 जुलैपासून परत ज्या काही जागा शिल्लक राहिल्यात त्या कॉलेजला जाहीर करणं गरजेचं आहे. तिथून पुढे तिसरी फेरी होईल. हे जरी शेड्यूल आत्ता दिले असेल तरी याच्यामध्ये भरपूर चेंजेस होऊ शकतात, तुम्हाला ते टाईम टू टाईम कळेलच. परंतु आशा करूया पहिल्या फेरीच्या वेळेस जे काही शासनातर्फे चुका झाल्या होत्या, म्हणजे जे टाईम त्यांना दिले होतं ते त्यांना पाळता आलं नाही. दरवेळेस साईट पुढे पुढे ढकलण्यात येत होती तारीख साईटच्या इश्यूमुळे. आशा करूया आता तसं काही होणार नाही आणि प्रॉपरली साईट आहे त्या शेड्यूलनुसार सर्व वेळापत्रक पार पडेल. त्यामुळे लक्षात घ्या, सेकंड फेरीचे ॲडमिशन घेताना काळजीपूर्वक 10 तारखेनंतर तुम्हाला लॉग इन करणं गरजेचं आहे. बेफिकीर राहू नका, पहिले लॉग इन केलं तर आता करायची गरज नाही असं समजून तुम्हाला लॉग इन करणं कंपल्सरी गरजेचं आहे. आणि त्या त्यावेळेस त्याच्यामध्ये अजून अजून काही चेंजेस आले तर आपल्या चॅनलवर नक्कीच आपण सांगणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. म्हणजेच असेच नवीन नवीन अपडेट आणि 11वीचे देखील अपडेट आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही टिकून राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.